व्यासपीठावरून वाभाडे काढणारे दोन्ही शिवसेनेचे नेते आज मुख्यमंत्री Fadnavis आंसोबत व्यासपीठावर एकत्र पाहायला मिळाले. यावेळी ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते ambadas danve आणि शिंदेंच्या शिवसेनेचे नेते sandipan bhumre एकाच प्लेटमध्ये काजू बदाम खाताना पाहायला मिळाले. या काजू बदामांना कसलीच चव लागली नसल्याचं Ambadas Danve यांनी म्हटलं. यावरून भुमरेंनी टोला लगावला. गोड लागलं नाही मग का खाल्लं असा सवाल त्यांनी उपस्थित केला.
व्यासपीठावर अशा काही 50 प्लेट नसतात ठेवल्या प्रत्येकासाठी इंडिपेंडेंट, त्यामुळे होत्या त्याच्यातले घेतले, त्याच्यात काही एका ह्याच्यात खाल्लं असं थोडं त्याचा अर्थ
पण ते गोड लागले का तुम्हाला? प्रश्न असा आहे.
नाही, फार गोड नाही लागले.
बर.
<laughs> हे पहा, आजचं हा कार्यक्रम फक्त शोभाजीचा आहे.
पाणीचं काय येईल का त्याच्यामध्ये?
आज हा वॉटर ट्रीटमेंट प्लांटचा शुभारंभ आहे, म्हणजे क्लिअर सांगतो, हे काही पाण्याचा नाही आहे. मला उत्तर द्यावं आणि हा कार्यक्रम जीवन प्राधिकरणाचं हे आहे, मला उत्तर द्यावं की याच्यातून पाणी किती दिवसाला मिळणार आहे.
विकासाच्या कामात आम्ही एकत्र आहे. राजकीय ज्यावेळेस विषय येतात त्यावेळेस आम्ही अलग अलग.
त्यांचं असं म्हणणं, त्यांना फार काय गोड लागले नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही, गोड नाही, पाणी सगळ्यालाच लागतं.
नाही नाही, ड्रायफ्रूट गोड नाही लागले तुमच्या.
नाही नाही, ते ड्रायफ्रूटच्या विचारा कसं लागेल.
ते फार काय चांगले गोड नाही.
ते म्हटलं गोड नाही लागलंय, खाल्लं मी पण गोड नव्हतं एवढं.
जर गोड नसतं लागलं तर खाल्लंच नसतं.